नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे गुरुवारचा आणि गुरुवारनंतर 3-4 दिवसानंतर आता ब्लॉग येतो आहे आपला. तर सगळे कसे आहेत? मजेतच? आम्ही सुद्धा मजेतच आहो. गरमी उष्णता तर भरपूर आहे आमच्याकडे. बातम्यांमध्ये तर सगळीकडे पावसाचं वातावरण, पुराचं वातावरण दाखवतो, पण आमच्याकडे तर अशी कडक ऊन आहे की बाहेर निघायला पण नको नको होते. सकाळचं प्रसन्न वातावरण आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये सकाळी दारामध्ये रांगोळी काढली, देवपूजा केली, जिकडे तिकडे सुगंध दरवळतो आणि छान वाटतो, आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटतो, पॉझिटिव्ह एनर्जी येते एक. आणि घरातील जे लोक असतात त्यांना सुद्धा एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि आपल्या घरी येणारे जे बाहेरचे लोक असतात त्यांना सुद्धा दिसायला पण छान वाटतो आणि पॉझिटिव्हपणा वाटतो, एक सकारात्मकता वाटते आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये आणि संस्कारसुद्धा चांगले दिसतात. तसंच अशा अशा चांगल्या सवयी मुलांना घातल्या तर त्यांच्यावरही चांगल्या संस्कार घडले जातात, चांगल्या सवयी त्यांच्यामध्ये आत्मसात होतात. कारण आपण जे करतो, आपण जसं वागतो, आपण जसे बोलतो तसेच आपल्या घरातील लहान मुलंसुद्धा आपले अनुकरण करतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण मुलांना न सांगतासुद्धा आपल्या कृतीतून ते बघतात आणि त्या कृतीतूनच ते शिकतात असं मला तरी वाटते. तर आपणच जर चांगलं केलं, चांगले विचार, चांगले आचरण, चांगल्या सवयी ठेवल्या तर आपल्या घरातील मुलं ऑटोमॅटिकली त्या चांगल्या सवयी एक्सेप्ट करतात असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की सांगा. आणि इथे मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना thank you म्हणायची सवय तर नक्कीच लावायची, कारण thank you हा मॅजिकल वर्ड आहे. चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी किंवा आपल्याकडून काही चुका झाल्या तरीसुद्धा आपण thank you म्हटलं ना तर समोरची जे व्यक्ती असेल त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही राग असेल किंवा आपण काही चुकत असो किंवा त्यांना ती गोष्ट आवडत नसेल आणि जर का आपण थोडं पण एक दोन शब्द thank you म्हटलं तर त्यांच्या मनातील जो राग असतो तो आपोआप शांत होतो. म्हणजे आहे ना मॅजिकल वर्ड thank you. तर मुलांनासुद्धा thank you म्हणायची सवय लावायची. नाहीतर मुलं काय करतात आजकाल, अशा छोट्या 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 चुका करतात आणि मुलं thank you म्हणायचं विसरून जातात किंवा सॉरी म्हणायचं विसरून जातात तर नक्कीच आपण लहान मुलांना ही वळण लहानपणापासूनच सांगायला पाहिजे. आता शाळा नाही आहे, शाळेला सुट्टी आहे, तर रुद्रांशसुद्धा माझ्याबरोबर सकाळी 6ला बरोबर उठतो आणि जेव्हा शाळा असेल त्यावेळेस तो उठत नाही. त्याला खूप टोचण्या लावाव्या लागतात की उठ रे बाबा, उठ रे बाबा. अर्ध्या तासाच्या आधीपासून त्याला बोलावं लागतो तेव्हा कुठे तो उठतो. आता बघा, मुलं पण असे असतात, पण लवकर उठायची सवयसुद्धा मुलांना लावली पाहिजे, जी की त्यांच्या आयुष्यात समोर येणाऱ्या आयुष्यासाठी चांगली गोष्ट आहे. हां, ठीक आहे, एखाद्या वेळेस आपण थकलो भागलो असो तर उशिरा उठलं तरी चालते, पण जेवढं आपण लवकर उठलं तेवढंच आपल्यामध्ये जे काही चेंजेस होतात, जे चांगले चेंजेस होतात. जेवढा आपण उशिरा उठतो तितकाच आपल्या अंगामध्ये आळस भरलेला असतो, कंटाळा भरलेला असतो. सकाळी उठून झाडू पोछा झालेला आहे, त्याच्यानंतर देवपूजा झाली माझी. दारात सुंदर अशी रांगोळी काढली, सूर्यदेवाला नमस्कार केला, जल अर्पण केला. ते तर डेलीचंच असते, प्रत्येक गृहिणीचंच डेलीचंच असते ते. ते केल्याशिवाय आपल्याला अन्नसुद्धा पचत नाही आणि चहासुद्धा आपण पेत नाही सूर्यनमस्कार वगैरे केल्याशिवाय. ते माझी तर सवय आहे, हे आम्हाला लहानपणापासूनच आम्ही पण आपल्या आईवडिलाला बघतच आलेलो आहे आणि तसंच करतो. रात्रीचं भांडे मी रात्रीच घासते, म्हणजे जो काही किचन काउंटर असेल माझा तो मी रात्रीच क्लीन करून ठेवते. एखाद्या वेळेस कंटाळा आला असेल किंवा करायची इच्छा नसेल तेव्हाच असतात, नाही तर रात्रीचं क्लिअर करून ठेवते मी सगळं किचन. किचनमध्ये अन्नपूर्णा देवतेची थोडीशी पूजा, स्वस्तिक काढलेला आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहिलेले आहेत, अगरबत्ती लावली, दिवा दाखवला, दिवा धूप दाखवला, नमस्कार केला आणि जे वर आहे गॅसच्या वरती मी स्वस्तिक काढते हळदीने. दोन्ही माझ्या दारावरती, मागच्या आणि समोरच्या दारावरती स्वस्तिक काढलेला असतो. मागच्या दारावरती मी कुंकूने स्वस्तिक काढते आणि समोरच्या दारावरती हळदीने स्वस्तिक काढते. तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी मी किचनमध्ये अन्नपूर्णा देवतेची पूजा करते आणि गुरुवारी हळदीचं लेपन करते. कधीतरी मी व्हिडिओमध्ये दाखवते, नाहीतर गुरुवारी असतं माझं हळदीचं लेपन. त्याच्याने काय आपल्याला छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते, सकारात्मकता आपल्या घरामध्ये. गुरुवारच्या दिवशी माझा असतो उपवास. रात्री जो उरलेला भात होता तो रुद्रांशच्या पप्पांसाठी फोडणी करून दिला. फ्राय भात त्यांना आवडतो तर त्यांना ते करून दिला. आणि रुद्रांशला इथे सकाळी सकाळी डोसे खायचे आहेत. कालच मी डोश्याचं पीठ मिक्सरमध्ये लावलं होतं, जे की आता 2-3 दिवस ठेवावं लागेल आपल्या फ्रीजमध्ये. आणि रुद्रांश मग 2-4 दिवस ते आता डोसे खात बसणार. त्याला जेव्हा जेव्हा डोश्यांची आठवण येणार त्या त्यावेळेस मी त्याला डोसे बनवून देते गरमागरम, पोट भरून खातो. आम्हा सगळ्यांनाच आवडतो, आम्ही पण खातो, तोच खातो असं नाही, पण त्याच्यासाठी मग अजून त्याला आठवण येते सारखी. मग 2-3 दिवस खातो तेव्हाच त्याला मग 8 दिवस आठवण येत नाही किंवा 5-6 दिवस आठवण येत नाही. आता हे यांचा नाश्ता चहा झाला, हे गेले आता आपल्या ड्युटीवरती. आता मी रुद्रांशला भरवते आणि माझं चहासुद्धा पिऊन घेते. बाकी जी काही नाश्त्याची भांडी आहेत, कपडे आहेत, ती कामं मी नंतर करते. आणि कसं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर भरपूर कंटाळा येतो असं मला तरी वाटते, मला तरी येतो आता. तर आळस भगवण्यासाठी किंवा आळस दूर करण्यासाठी काय करायचं, जर लवकर कामं झाली सकाळची तर इतकं अंग भारी भारी वाटतो आणि कंटाळा येतो, एक आळसपणा भरतो अंगामध्ये. तर मी अशा वेळेस काय करते, उगाचच ही सफाई ती सफाई करते आणि त्याच्याने आपला आळससुद्धा पडून जातो. आणि घरातील जी काही धूळ बसलेली असेल किंवा बऱ्याच दिवसापासून आपण ती काम केलेलं नसेल, असेच कामं मी काढते आणि ते कामं क्लिअर करून घेते, जेणेकरून आपला आळससुद्धा पडून जातो, कंटाळासुद्धा पडून जातो आणि जी काही घरातील विसरलेली कामं असतील किंवा दुर्लक्षित झालेली कामं असतील ते सुद्धा मार्गी लागतात आणि आपलं घरसुद्धा चकाचक दिसतं. आणि आज तर गुरुवार होता, वरून कामंसुद्धा कमी आणि अशा वेळेस आपलं अंग जड जड वाटतं. तर मी काय काय कामं काढले तुम्हाला काय सांगू. बेडशीट, उशीचे कवर हे सुद्धा धुवून काढले, रोजचे जे डेली वापरातले आहेत ते. आणि बऱ्याच दिवसापासून मी फॅन बघितलाच नव्हता. आता कसं सकाळ संध्याकाळ रात्रंदिवस पंखा चालूच राहतो, त्याच्याकडे लक्षच नव्हता. तर पंख्याच्या पात्या एवढ्या काळ्या काळ्या झाल्या होत्या की धूळ बसला होता, तर ते सुद्धा पुसून काढलं. अलमारी वगैरे असतील जे काही ते सगळं स्वच्छ करून घेतलं मी. आज भरपूर अशी कामं काढली. वर वर बघितलं आपल्याला तर स्वयंपाक, भांडी, कपडे, मुलांना शाळेत सोडणे, मुलांना आणणे, किराणा भरणे, अशा बरेच असे कामं असतात. त्या व्यतिरिक्त अजून छोट्या छोट्या भरपूर अशा कामं असतात. त्या कामांमध्ये आपला दिवस कसा जातो ते सुद्धा आम्हा गृहिणींना कळत नाही. आणि ह्या सगळ्या व्यापातून आपण आपल्यासाठी अजिबात वेळ काढू शकत नाही. तर आपण आपल्यासाठी सुद्धा थोडाफार वेळ काढलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपल्याला ज्या काही आवडणाऱ्या गोष्टी असतील, चांगलं लिहायचं असेल, कोणाला लिहायची आवड असते, कोणाला वाचायची आवड असते, कोणाला काही विंदायची आवड असते. मला वाचायची, लिहायची आणि विंदायचीसुद्धा ह्या तिन्ही गोष्टी आवडतात. मी लोकरच्या बऱ्याच अशा वस्तू विणते, मला आवडतात. आता डिझाईन समोर असेल त्यावेळेसच मला ते विंदू वाटते. आणि लिहायला वाचायलासुद्धा आवडते. पण लिहिणं तर आता भरपूर कमी झालेलं आहे. पण मोबाईलच्या जमान्यामध्ये पुस्तकं नसली तरीही आपण वाचू शकतो. असे बरेच असे ॲप आहेत, त्याच्यातून आपण चांगल्या गोष्टी, चांगल्या पुस्तकं वाचू शकतो. तर माझं तर चाललेलंच असतं बाबा, ते मी करतच असते आणि ते मला आवडतं. मग ते पुस्तकं असो किंवा मोबाईलवरचे लेख असो किंवा काही साहित्य असो, कादंबऱ्या असतो. कॉलेज लाईफमध्ये मी बऱ्याच अशा कादंबऱ्या वाचलेल्या आहेत. मला खूप आवडायचं कॉलेज लाईफमध्ये मी वाचन भरपूर करायची.
जेव्हा आमचे कॉलेजचे लायब्रेरियन होते त्यांच्याबरोबर पुस्तकांच्या बाबतीत माझ्या बऱ्याच वेळा भांडणं व्हायचे. मी पुस्तकं मागायला जायची आणि ते बऱ्याचदा त्या पुस्तकं दुसऱ्यांना द्यायचे. त्याच्यावरून माझे वादविवाद चांगलेच होत होते आणि ते त्याच गोष्टीमुळे ओळखत होते. आज आहे गुरुवार आणि गुरुवार दिवस मी अजिबात मिठाचा वापर करायचा नाही असं ठरवलेलं आहे. पण रुद्रांशला मी इथे शेव बनवून देते. तर शेव बनवायच्या आधी म्हटलं उन्हाळी वाळवण जे काही पदार्थ मी उपवासाचे बनवले आहेत ते तळून घेते, म्हणजे चावू दे. आता एक दिवस आपण मिठाचा उपयोग केला तरी काही हरकत नाही, नेहमी तर करतोच. तर इथे तळून घेतलेले आहेत. बटाट्याचे पापड आहेत, ते मागच्या वर्षीचे आहेत, तर ते धुसर धुसर वाटतात. आता आपण बटाट्याचे जेव्हा पापड बनवतो तेलाचा उपयोग करतो आणि तेलामुळे ते धुसर वाटतात, टेस्टी वाटत नाही. साबुदाण्याचे पापड आहेत, चिप्स आहेत, साबुदाणा आणि बटाट्याचे पापड आहेत, साबुदाणा बटाट्याच्या कुरड्या आहेत. ह्या सगळ्या उपवासाचे पदार्थ आहेत जे मी माझ्यासाठी तळून घेतलं आणि रुद्रांसाठी बनवून दिलेला आहे शेव. शेव रुद्रांशला भरपूर जास्त आवडतो आणि शेव संपला की लगेचच मी बनवून देत असते. बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच बनवलेले पदार्थ चांगले असतात. असं नाही की आपण घरी बनवतो म्हणून ते बाहेरचे खात नाही, बाहेरचे सुद्धा खातात, पण आपल्याला शक्य होतील तेवढ्या गोष्टी आपल्या मुलं छोटे असतील तर घरीच बनवायचं. घरी बनवलेले हेल्दीसुद्धा असतात आणि टेस्टी असतात, सुरक्षितसुद्धा असतात. तर रुद्रांशला जे काही पदार्थ आवडतात ते पदार्थ तर मी घरीच बनवते आणि ज्या काही वस्तू असतील तो डिमांड करतो त्या वस्तू मी बनवून देण्याचा प्रयत्न करते शक्य असतील तेवढ्या. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना शक्यतोवर घरीच बनवलेले पदार्थ द्यायचे, म्हणजे घरचं खायचीसुद्धा सवय लागते मुलांना. घरचं जेवण हेल्दीच असतो, कुठलाही पदार्थ म्हणा किंवा जेवण म्हणा हेल्दी. माहीत नाही कशामुळे आजकाल ब्लॉगवरती व्ह्यूज येत नाही. मला तर वाटते की मी चांगलंच बनवते, पण मी चांगलं बनवते हे मला वाटते, पण जे काही ऑडियन्स आहेत बघणारे त्यांनाच माहीत की मी कसे ब्लॉग्स बनवते कसे नाही. तर व्हिडिओ आवडतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.